नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada 24 तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
निलंगा नगरपालिकेवर एक अध्यक्ष सोडला तर उपाध्यक्षांसह नियोजन समित्यांवर लाडक्या बहिणींचे राज्य. निलंगा नगरपालिकेसाठी नुकत्याच झालेल्या 2025-26च्या निवडणुकीमध्ये निलंगा विधानसभेचे लोकप्रिय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी पक्षाने नगराध्यक्ष संजय राज प्रमोद हलगरकर यांच्यासह 15 नगरसेवक निवडून आणून एक हाती सत्ता मिळवली. यानंतर एक अध्यक्ष सोडला तर उपाध्यक्षांसह सर्वच नियोजन समित्यांवर महिलांची निवड करून निलंगा शहराचा कारभार लाडक्या बहिणींच्या स्वाधीन केल्याने अनेकांच्या भोवया उंचावल्या आहेत. निलंगा शहरातील जनतेने दाखवलेला विश्वास व लाडक्या बहिणी व माता भगिनी यांचा सन्मान करण्यासाठी निलंगा नगरपालिकेवर महिलांना कारभार सोपवून पालिकेवर महिला राज आणला आहे. निलंगा नगरपालिकेच्या कारभारामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी व निलंगा वर्षाची सेवा करण्यासाठी स्थायी समितीच्या अध्यक्षपदी विद्यमान नगराध्यक्ष संजयराव हलगरकर तर नियोजन समितीच्या अध्यक्षपदी फुलारी आशाताई रविशंकर, बांधकाम सभापती म्हणून मोहोळकर पूजाताई दत्तात्रय, पाणीपुरवठा सभापतीपदी हाडोळे सोनालीताई गोपाळराव, स्वच्छता आरोग्य व दिवाबत्ती सभापतीपदी वाघमारे सुधाताई मारुती तर महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी निलंगेकर मीनाक्षी शरदराव तर उपसभापतीपदी कांबळे रंजनाताई यांची आज निवड करण्यात आली. या निवडीबद्दल भारतीय जनता पार्टीचे नेते, लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर, युवा नेते अरविंद भाऊ पाटील निलंगेकर तसेच नगराध्यक्ष संजय राज हलगरकर, गटनेते वीरभद्र स्वामी यांनी त्यांचे अभिनंदन केलं. या विषय समितीच्या निवडीवेळी सर्वच नगरसेवक उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष संजयराज हलगरकर यांच्या अध्यक्षतेखाली पीठासन अधिकारी म्हणून तहसीलदार प्रसाद कुलकर्णी तसेच मुख्य अधिकारी संतोष लोमटे यांनी कामकाज पाहिलं. पालिकेवर महिला राज आणून लाडक्या बहिणींचा सन्मान. भारतीय जनता पार्टी व संभाजीराव निलंगेकर हे फक्त निवडणुका जिंकण्यासाठीच लाडकी बहीण योजनेचा वापर करीत नाहीत, तर ज्या ज्या वेळेस संधी मिळेल त्या त्या वेळेस लाडक्या बहिणींचा सन्मान व बहुमान मिळवून देण्याचे काम ते करतात. यासाठीच निलंगा शहरातील जनतेने दाखवलेला विश्वास, लाडक्या बहिणींचा सन्मान करण्यासाठीच माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर व युवा नेते अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांनी एक अत्यंत धाडसी निर्णय घेत निलंगा पालिकेचा कारभार करण्याची संधी महिलांना उपलब्ध करून दिली. महिलासुद्धा कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये कमी असणार नाहीत.
भारतीय जनता पार्टी प्रत्येक महिलेचा तितकाच सन्मान करतो जितका पुरुषांचा सन्मान होतो, हे दाखवून देण्यासाठी पालिकेचा कारभार सक्षमपणे महिला चालवू शकतात. यासाठीच विषय समित्या निवडीच्या वेळी संपूर्ण कारभार महिलांच्या हाती सोपवून पालिकेवर नगराध्यक्ष संजय राज हलगरकर यांच्या अध्यक्षतेखाली महिला राज आणून खऱ्या अर्थाने निलंगा शहरात लाडक्या बहिणी व माता भगिनींचा सन्मान करण्याचे काम संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केलं आहे. यांचे संपूर्ण निलंगा वासियातून कौतुक केलं जात आहे.